Winners have no excuse असं म्हटलं जातं, विजेत्यांकडे कारणं नसतात. होय विद्यार्थी मित्रांनो, जे विद्यार्थी मित्रांना स्पर्धा परीक्षा करायची आहे, स्पर्धा परीक्षांच्या माध्यमातून करिअर घडवायचं आहे, प्रशासनामध्ये उच्च अधिकारी व्हायचं आहे, सरकारी जॉब मिळवायचा आहे, अशा विद्यार्थ्यांना बऱ्याच अडचणींना सामोरं जावं लागतं. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची अडचण ही आर्थिक अडचण असते. घरची परिस्थिती नसल्यामुळं बरेच गुणवंत प्रज्ञावंत विद्यार्थी या स्पर्धा परीक्षेकडे येत नाहीत आणि अशा विद्यार्थ्यांची जी संधी असते प्रशासनामध्ये प्रशासकीय अधिकारी होण्याची, ती केवळ या आर्थिक अडचणीमुळं डावलली जाते. आणि यासाठी महाराष्ट्र शासनामार्फत ज्या विविध समाजासाठी कार्य करणाऱ्या संघटना आहेत त्यामध्ये आपल्याला सगळ्यांना माहिती आहे TRTI आहे, BARTI आहे, महाज्योती आहे, SARTHI आहे. या सर्व संस्थांच्या माध्यमातून जे होतकरू आणि गुणवंत विद्यार्थी आहेत आणि ज्या विद्यार्थ्यांची आर्थिक अडचण स्पर्धा परीक्षा करण्यासाठीची असते अशा विद्यार्थ्यांसाठी योजना राबवल्या जातात आणि त्या योजनांच्या माध्यमातून त्या विद्यार्थ्यांना आर्थिक सहाय्य केलं जातं आणि त्या माध्यमातून एक प्रशासकीय अधिकारी घडवण्याचं काम हे या ठिकाणी होताना आपल्याला बघायला मिळतं. आता अशाच पद्धतीने या वर्षीसाठी 2024 आणि 25 साठी या सर्व संस्थांच्या माध्यमातून या योजना राबवल्या जाणार आहेत आणि सर्वकष धोरणाअंतर्गत आता या सगळ्या परीक्षा आता एकत्रितपणे घेतल्या गेल्या आहेत. म्हणजे आधी काय व्हायचं की साधारणतः महाज्योती, BARTI, TRTI, SARTHI यांच्या परीक्षा वेगवेगळ्या, योजना वेगवेगळ्या अशा पद्धतीने व्हायचं, परंतु आता यांना एकत्रितपणे करण्यात आलेलं आहे आणि त्या माध्यमातून आता या कॉमन पद्धतीच्या माध्यमातून या सगळ्यांच्या TET, CET ज्या आहेत या CET एकत्र घेण्यात आल्या आणि या CETच्या माध्यमातून आता ह्या योजना ज्या आहेत या सुरू होणार आहेत. आणि मग या CET जर झालेल्या आहेत, आता मग नेमकी पुढची प्रक्रिया काय आहे आणि नेमकं ॲडमिशन प्रोसेस कशी असणार आहे, या योजनांचा लाभ आपल्याला कसा घेता येणार आहे, याबाबत विद्यार्थ्यांच्या मनामध्ये संभ्रम आहे आणि हा संभ्रम दूर करण्यासाठी मी माधव जगताप हा व्हिडिओ इथं आपल्या इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलला घेऊन आलो आहे. माझी सर्वांना विनंती असणार आहे की आपण सर्वांनी आमच्या यूट्यूब चॅनलला लगेचच सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, बेल आयकॉनला क्लिक करायचं आहे, कारण या योजनेच्या संदर्भामध्ये असणाऱ्या महत्त्वपूर्ण व्हिडिओज, आवश्यक असणारी सर्व माहिती आपल्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आम्ही वेळोवेळी तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो आणि त्या माध्यमातून तुम्हाला सगळ्या अपडेट्स ज्या आहेत त्या अपडेट्स मिळत असतात. त्यासाठी तुम्ही सर्वांनी आपल्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्यासोबतच हा व्हिडिओ तुम्ही असे तुमच्या परिवारातील, तुमच्या मित्रपरिवारातील, कुटुंबातील, फॅमिलीतील जे कोणी विद्यार्थी या परीक्षांशी संबंधित आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की शेअर करा, कारण त्यांच्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगत आहे. बघा, आता सर्वसाधारणपणे इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून आपण UPSCची सुद्धा तयारी करून घेत असतो आणि UPSCमध्ये महाराष्ट्रातील वन ऑफ the best मार्गदर्शक किंवा टीम जी आहे फॅकल्टीची ती इथं इन्फिनिटी स्पर्धा IAS अकॅडमीच्या माध्यमातून आपल्याला UPSCची तयारी आपण करून घेतोय, ज्यामध्ये भूषण देशमुख सर गेल्या 22 वर्षापासून UPSCमध्ये त्यांचा असणारा अनुभव आणि अनेक विद्यार्थी त्यांनी IAS, IPS, IRS या पदावरती त्यांचे निवडले गेलेले आहेत. भूषण सरांच्या मार्गदर्शनाखाली, त्यांच्या मेंटॉरशिपखाली आपल्याला UPSCची तयारी करता येईल आणि त्यासोबत जे इतर नामवंत असे आणि जे अनुभवी आणि तज्ज्ञ असे मार्गदर्शक, त्यामध्ये सागर सोनू सर असतील, अक्कानूर सर असतील, असे मार्गदर्शक आपल्याला या UPSCच्या बॅचमध्ये मार्गदर्शन करणार आहेत. या विविध योजनांच्या माध्यमातून तुम्ही तयारी करत असालच, त्यासोबत आपल्या इन्फिनिटी अकॅडमीची ही UPSCची बॅचसुद्धा, त्याच्या ॲडमिशनसुद्धा आता सुरू आहे. ठीक आहे, तर त्यानंतर इन्फिनिटी अकॅडमी आता बँकिंग आणि SSC यामध्ये सुद्धा आपल्याला माहिती आहे की खूप चांगलं काम करते आहे आणि त्यामध्ये पल्लव द्विवेदी सर ज्यांच्या माध्यमातून जवळजवळ 500पेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी बँकिंगमध्ये पोस्ट मिळवलेले आहेत, SSCमध्ये पोस्ट मिळवलेले आहेत. अशा पल्लव द्विवेदी सरांची मेंटॉरशिप आपल्याला या SSC आणि बँकिंग बॅचमध्ये मिळते. या बॅचचे सुद्धा ॲडमिशन सुरू आहेत. तर जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी आमचे जे नंबर्स आहेत 9699897070, 7887811411 या नंबरला संपर्क करा. इन्फिनिटी अकॅडमीचा पुण्यातला पत्ता आहे इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे, मोदी गणपतीजवळचा आपला हा पत्ता. तर जे विद्यार्थी इच्छुक आहेत त्यांनी आवर्जून आमच्या ब्रँचला व्हिजिट करा. आता येऊयात मूळ मुद्द्याकडे आणि हा महत्त्वाचा मुद्दा काय आहे तो आपल्याला बघायचा आहे. साधारणतः सर्वसाधारणपणे बघा काय सांगितलेलं आहे, महत्त्वाची सूचना चॅलेंज पोर्टल उपलब्ध करून देण्याबाबत. म्हणजे तुमच्या ज्यावेळेस CET झाल्या, कशा कशाच्या CET झाल्या त्या आपण टप्प्याटप्प्याने बघू. 10/8/2024ला, 10 ऑगस्टला common entrance test CET for MPSC class 3 service coaching, कोणाची संस्था आहे TRTI. त्यानंतर common entrance test CET for MPSC PSI STI ASO post coaching TRTI. त्यानंतर common entrance test CET for UPSC coaching TRTI, SARTHI, BARTI आणि महाज्योती यांची ही कॉमन UPSCची CET जी आहे ही 10 तारखेला झाली. त्यानंतर 11 तारखेला common entrance test CET for UPSC coaching यामध्ये सर्वसाधारणपणे बघा TRTI, SARTHI, BARTI आणि महाज्योती यांच्या माध्यमातून झाली. त्यानंतर 12 तारखेला common entrance test CET for UPSC coaching TRTI, BARTI, SARTHI, Mahajyoti, common entrance test CET for MPSC state service gazetted म्हणजेच आपली राज्यसेवा आणि त्यासाठी TRTI, BARTI, SARTHI, Mahajyoti या संस्थांची ही परीक्षा होती. त्यानंतर 13 तारखेला common entrance test CET for MPSC state service gazetted coaching TRTI, BARTI, SARTHI, Mahajyoti. त्यानंतर बघा 14 तारखेला common entrance test for MPSC state service ही परत एकदा TRTI, BARTI, SARTHI, Mahajyoti आणि हीच आपली स्टेट सर्व्हिस. आणि त्यानंतर पुन्हा महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिस म्हणजेच MPSC MES ही सुद्धा परीक्षा TRTI, BARTI, SARTHI, Mahajyoti यांच्या माध्यमातून झाली. आणि 16 तारखेला common entrance test for MPSC non gazetted group B and C BARTI आणि महाज्योतीसाठी असणारी ही योजना आहे. अशा या वेगवेगळ्या CET या सर्व तारखांना झालेल्या आहेत आणि या CET बऱ्याच विद्यार्थ्यांनी याला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. बऱ्याच जणांनी CET दिलेली आहे, त्यांच्या त्यांचे ते नॉर्मलायझेशनची प्रक्रिया पूर्ण झालेली आहे. नॉर्मलायझेशन कसं असतं हे आता तुम्हाला सर्वांना माहिती आहे. त्यासोबत या कॉमन एंट्रन्स टेस्ट संदर्भामध्ये रिस्पॉन्स शीट तुम्हाला आल्या, मग त्या रिस्पॉन्स शीटमध्ये काही ऑब्जेक्शन्स होते का त्याचीसुद्धा त्यांनी ही तुम्हाला 16 ऑगस्ट 2024 या कालावधीमध्ये ते करण्यात आलेली होती की सर्वसाधारणपणे प्रोव्हिजन्स त्यांनी दिल्या होत्या की तुमचे काही ऑब्जेक्शन्स असतील तर तुम्ही ऑब्जेक्शन जे आहेत ते जरूर तिथं रेज करा. अशा पद्धतीने ही सगळी प्रक्रिया पार झाली आहे. आता महत्त्वाचा आणि मूळ मुद्दा आहे की या परीक्षेचा निकाल कधी लागणार आणि ही योजना कधी सुरू होणार. ठीक आहे, परीक्षा तर झालेली आहे परंतु हा निकाल जो आहे हा निकाल कधी लागतोय याबाबत विद्यार्थी आतुरतेने वाट पाहत आहेत आणि त्याबाबतची अपडेट देण्यासाठी खरं तर या सर्व परीक्षांच्या निकालाच्या बाबतीमध्येची जी अपडेट आहे ती अपडेट देण्यासाठी मी आत्ता आलो आहे. आणि मला आज जी माहिती आम्हाला मिळते आहे त्या आधारे आम्ही असं भाकीत करू शकतोय की सर्वसाधारणपणे या 2 ते 3 दिवसामध्ये हा निकाल लागेल. 2 ते 3 दिवसामध्ये या सर्व CETचा निकाल लागणं अपेक्षित आहे आणि निकाल लागल्याबरोबर तुम्हाला कळणार आहे की सर्वसाधारणपणे तुमचं तिथं तुम्हाला ती स्कॉलरशिप मिळाली आहे का, त्या स्कीमसाठी तुम्ही मेरिटमध्ये बसला आहात का. आता जे विद्यार्थी या मेरिटमध्ये बसतील त्यांच्यासाठी पुढची स्टेप असणार आहे त्यांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. आणि हे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन जे आहे यासाठी कुठची कुठची डॉक्युमेंट्स आपल्याकडे रेडी असणं गरजेचं आहे ते सुद्धा तुम्ही लक्षात ठेवलं पाहिजे. एकतर जी CET तुम्ही दिली त्या CETचं हॉल तिकीट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. ते हॉल तिकीट तुम्ही आवर्जून लक्षात ठेवा की सोबत असणं गरजेचं आहे. त्यानंतर ज्या समजा तुम्ही सारथीमधून अप्लाय केलेला आहे तर तुमच्याकडे तुमचं कास्ट सर्टिफिकेट किंवा तुम्ही मराठा आहात हे सिद्ध करणारं सर्टिफिकेट, मराठा कुणबी, कुणबी मराठा या कॅटेगरीसाठी महाज्योतीमध्ये OBC आहे, TRTIमध्ये ST category आहे, BARTIमध्ये SC category आहे, असे तुमचे जे कॅटेगरीज प्रूफ करणारे तुमचं कास्ट सर्टिफिकेट असेल, कास्ट व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल, त्यानंतर तुमचं EWS certificate असेल, या सगळ्या गोष्टी तुम्हाला लागणार आहेत. त्यासोबत आता सगळ्यांना माहिती आहे की अर्ज करत असताना आता तुमच्याकडून उत्पन्नाचं किंवा नॉन क्रिमिलेयरचं सर्टिफिकेट जे आहे ते ऑलरेडी त्यांनी अपलोड करून घेतलेलं होतं, ते सुद्धा सर्टिफिकेट तुम्हाला आता डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस सोबत ठेवावं लागणार आहे. आणि तुम्हाला सर्वांना माहिती आहे की आता हे सगळं कोचिंग तुम्ही घेणार असाल तर तुमच्याकडे जे डिग्री आहे त्या डिग्रीचं मग तुमचं मार्कशीट असेल, तुमचं डिग्रीचं सर्टिफिकेट असेल, हे सगळं डॉक्युमेंट तुम्हाला सोबत ठेवावं लागेल. तुमच्या जन्मतारखेचा पुरावा म्हणून 10वीच्या बोर्डचं सर्टिफिकेट किंवा मग तुमच्या जन्माचा दाखला हा सुद्धा तुम्हाला सोबत ठेवावा लागणार आहे. अशी काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स आहेत. आणि त्यासोबत ही या परीक्षेचे रिझल्ट लागल्यानंतर त्यांच्या मार्फत सुद्धा त्यांच्या वेबसाईटवरती सुद्धा प्रत्येकाच्या वेबसाईटवरती किंवा TRTIच्या वेबसाईटवरती हे कोणते डॉक्युमेंट्स तुम्हाला अपेक्षित आहेत त्यांना हे ते सांगतील. त्यामध्ये आपल्यालाच माहिती आहे की स्वयंघोषणापत्र असेल किंवा तुमच्या पॅरेंटचा दाखला असेल, असे सुद्धा वेगळे डॉक्युमेंट्स जे आहेत ती त्यावेळेस लागणारी असतात, ती सुद्धा ती मागवली जाऊ शकतात आणि मग ती सुद्धा डॉक्युमेंट्स तुम्हाला तिथे दिली जातील. त्यासाठी तुम्ही इन्फिनिटी स्पर्धा परीक्षा अकॅडमीच्या आपल्या टेलिग्राम चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा, आपल्या व्हॉट्सअप चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करून ठेवा, कारण आम्ही लागलीच ती जी कोणती डॉक्युमेंटची लिस्ट आहे ती तिकडे टाकणार आहोत. हा निकाल आल्याबरोबर हे डॉक्युमेंट आम्हाला समजतील, आपल्याला सगळ्यांना समजतील आणि त्या माध्यमातून ते डॉक्युमेंट आपण सगळ्यांनी रेडी ठेवायचे आहेत. आता निकाल येणं अपेक्षित 2-3 दिवसामध्ये आहे आणि मग निकाल लागल्यानंतर मग हे तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झाल्यानंतर मग तुम्ही संस्था तुम्हाला निवडायची आहे आणि मग संस्था निवडल्यानंतर तुमचं जे ॲक्च्युअल कोचिंग आहे हे कोचिंग साधारणतः माझ्या मते या मंथ एंडच्या आसपास किंवा त्या सर्व प्रोसेसमध्ये एक 15 ते 20 दिवसामध्ये त्यांनी लगेच तुमचं कोचिंग जे आहे ॲक्च्युअल ते सुरू होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, हा सगळा अट्टाहास आपण कशासाठी करतोय की आपली आर्थिक अडचण आहे आणि आपल्याला स्पर्धा परीक्षांची तयारी करायची आहे. तर हे सगळं जे आहे, हे जी स्कॉलरशिप जी आहे, हे स्कॉलरशिप आपल्याला आपल्या अकाउंटवरती मिळणार आहे, बँक अकाउंटवरती. ज्या विद्यार्थ्यांकडे अजून बँक अकाउंट नसतील त्यांनी नॅशनलाइज किंवा तुमचं जे कोणते बँक अकाउंट असेल ते बँक अकाउंट असणं गरजेचं आहे आणि त्या बँक अकाउंटसोबत तुमच्याकडे पॅन कार्ड असणं गरजेचं आहे. हे पॅन कार्ड काढलं नसेल तर त्याची रिसीट, यातसुद्धा दोन महत्त्वाच्या KYCच्या गोष्टी असतात, या KYC सुद्धा तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनच्या वेळेस लागणाऱ्या आहेत. तर याची पूर्वतयारी तुम्ही सर्वांनी करून ठेवलीच असेल, ज्यांनी अजून केली नसेल तर त्यांनी ती पूर्वतयारी करून घ्या. एक दोन दिवसामध्ये निकाल डिक्लेअर होईल, प्रोसेस सुरू होईल आणि मग त्या प्रोसेसमध्ये आपल्याला अडथळे येऊ नयेत यासाठी तुम्ही पूर्वतयारी म्हणून हा भाग करणं अपेक्षित आहे. आता आणखी तुमचे काही प्रश्न असतील या प्रोसेसच्या संदर्भामध्ये, या सर्व योजनांच्या संदर्भामध्ये, तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. त्यावरती सुद्धा सर्व काही माहिती, तुमची सर्व काही मदत ही इन्फिनिटी अकॅडमीच्या माध्यमातून केली जाईल याची मी तुम्हाला खात्री देतो. ठीक आहे. आता जे विद्यार्थी कंबाईनची तयारी करणारे आहेत त्यांच्यासाठी महाराष्ट्रामध्ये one of the best team, ज्यामध्ये सागर सोनवणे, सागर करे, मी माधव जगताप, व्यंकटेश भोजने, मोनाली मॅडम, रेवण नाळे, सचिन आतकरे, राहुल देशमुख, त्र्यंबक इप्पर असे एक चांगली टीम तुम्हाला कंबाईन ग्रुप बी आणि सीची तयारी करण्यासाठी उपलब्ध आहे. आणि ही बॅच आपली 20 सप्टेंबरपासून सुरू होते. आमचा नंबर आहे 9226018181 8530121002. या कोणत्याही नंबरला संपर्क करा. आणि त्यासोबत आपला पत्ता मी ऑलरेडी सांगितलेला आहे, इन्फिनिटी अकॅडमी, मानकरवाडा, पत्र्या मारुती चौक, नारायणपेठ, पुणे, मोदी गणपतीजवळ. ठीक आहे. त्यासोबत जे विद्यार्थी पोलीस भरतीची तयारी करणारे आहेत तर त्यांच्यासाठी मिशन वर्दी ही लेखी आणि मैदानी या दोन्हीची तयारी करण्यासाठीची बॅच आपली लवकर सुरू झालेली आहे आणि यामध्ये लेखीची आणि मैदानी चाचणीची तयारी ही उत्तमरित्या करून घेतली जाणार आहे. त्यासाठी सुद्धा या नंबर्सवरती तुम्ही संपर्क करायचा आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या सगळ्या योजनांच्या बाबतीमध्ये वेळच्या वेळी अपडेट्स आमच्याकडून दिल्या जातील. फक्त तुम्ही परत एकदा माझी विनंती आहे की या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थी मित्रांपर्यंत शेअर करा. Wish you all the best and thank you.